बाळा, तुम्ही खूप प्रयत्न करता, तुम्ही चांगला विचार देखील करता, तरीही तुमच्या आयुष्यात शांतता राहत नाही. याचे कारण तुम्हाला माहिती आहे का? तर याचे कारण आहे, तुम्ही तुमच्या स्वतःभोवती अशा लोकांना जमवलेले आहे जे प्रकाश घेत नाहीत तर प्रकाश विझवतात. तुम्ही तुमच्या भोवती नकारात्मक विचार करणारे लोक जास्त जमवलेले आहेत. असे नकारात्मक लोक ना स्वतः आनंदी समाधानी राहतात ना इतरांना आनंदी समाधानी राहू देतात. इतरांचा आनंद त्यांना पाहवत नाही. नकारात्मक लोक हे ते असतात ज्यांना दुसऱ्याचा उत्साह ते पाहू शकत नाहीत. तुम्ही पुढे चाललेले देखील त्यांना पाहवत नाही, त्यांना त्याचा त्रास होतो. बाळा, तू एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा मार्ग हा साधा आहे, पण तुझ्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांचा दृष्टिकोन मात्र वाकडा आहे. नकारात्मक लोक हे नेहमी दोष शोधतात, चांगल्यातही ते वाईटच शोधतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत काहीतरी चुकीचेच दिसते. तुम्ही जरी कधी काही चांगले जरी केलेले असले तरी ते लोक त्यामध्येही खोट काढणार, चुका काढणार. अशा लोकांची संगत करून तुम्ही स्वतःच स्वतःला थकवून घेत असता, हे लक्षात ठेवा. बाळा, तुला वाटत असेल की मी कुठे चुकत आहे, तर तू चुकत नाहीस, तर तू तुझ्या ऊर्जेचे संरक्षण करत नाहीस, हे लक्षात ठेव. जसे एक सुंदर फुलझाड सूर्यप्रकाशाशिवाय जगू शकत नाही, तशीच तुझी आत्मा देखील नकारात्मकतेच्या सावलीत फुलू शकत नाही. जे लोक कायम इतरांना खाली खेचण्याचे काम करतात ते स्वतःच आतून रिकामे असतात. त्यांच्या प्रभावापासून तू तुझ्या स्वतःला वाचव. जशी संगत असते त्या संगतीचा प्रभाव हळूहळू हा तुमच्यावर देखील पडत असतो. तो प्रभाव तुमचा आत्मविश्वास हळूहळू कमी करतो. तुमच्याच विचारांवर तुम्ही शंका घेऊ लागता आणि शेवटी तुमचे विचारच नकारात्मक बनतात आणि मग तुम्ही तुमच्या स्वतःवरच संशय घ्यायला लागता. त्यामुळे लवकर सावध हो. तुझ्या आत्म्याची शांतता कोणाच्याही मनस्थितीवर अवलंबून तू ठेवू नकोस. जर एखाद्या माणसाशी बोलल्यावर तुम्ही थकला, तुमचा उत्साह हा हरवला, तर तुम्ही समजून जावा की तो माणूस तुमच्या आयुष्यात राहण्याच्या योग्यतेचा नाही.
कोणतेही संबंध, कोणतेही नाते टिकवण्यासाठी कधीच स्वतःला तोडून घ्यायचे नसते. स्वतःच्या मनाच्या, स्वतःच्या शांततेसाठी थोडे दूर चालणे हे कधीही चुकीचे नसते. पण अंतर ठेवणे म्हणजे तिरस्कार करणे असा अर्थ कधीच होत नाही. अनेकांना वाटते की नकारात्मक लोकांपासून लांब राहणे म्हणजे तिरस्कार करणे असते, पण असे नाही. अंतर राखणे म्हणजे आत्मसंरक्षण करणे. ज्याप्रमाणे तुम्ही विषारी अन्न खात नाही कारण तुम्हाला तुमचे आरोग्य हे उत्तम हवे असते, अगदी तसेच तुम्ही विषारी बोलणे, विषारी वातावरण देखील तुम्ही स्वीकारू नका. तुम्ही कोणालाही द्वेषाने बोलू नका. तुम्ही द्वेषाने नाही तर प्रेमाने आणि समजुतीने दूर राहा. त्यांच्यापासून थोडे अंतर ठेवून राहा. शरीराने जरी अंतर ठेवणे जमले नाही तरी मनाने तरी त्यांच्यापासून लांब राहा. त्यांच्या नकारात्मक विचारांचा, त्यांच्या नकारात्मक बोलण्याचा तुमच्या स्वतःवर कधीच तुम्ही परिणाम करून घेऊ नका. स्वतःची शांतता खराब होणार नाही याकडे लक्ष द्या. कोणालाही दुखावू नका, कोणालाही समजावण्यासाठी जाऊ नका. समोरच्याला समजुतीच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न कराल तर स्वतःची शांतता भंग करून घ्याल. त्यामुळे एक लक्षात ठेवा, तुमची खरी संपत्ती म्हणजे तुमची, तुमच्या मनाची, तुमच्या आत्म्याची शांतता आहे. त्यामुळे बाळा, तुझ्या या शांततारूपी संपत्तीला तू जप. तुम्ही एक निर्मळ, शांत, समाधानी आत्मा आहात. त्यामुळे या प्रकारच्या नकारात्मक विचारांपासून, या प्रकारच्या नकारात्मक गोष्टींपासून तुम्ही लांब राहा आणि तुमची शांतता तुम्ही भंग करून घेऊ नका. बाळा, आम्ही जाणतो ही माणसे तुझ्याच अगदी जवळची आहेत. त्यांच्यापासून लांब जाणे हे तुम्हाला शक्य नाही, हे आम्ही जाणतो. त्यामुळे त्यांच्यापासून शरीराने नाही जर जमले तर मनाने तरी लांब जा. कोणाचाही द्वेष करू नकोस, त्यांना त्यांचे कर्म करू दे. तू तुझी शांतता जप, सुखी होशील. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, जेव्हा तुम्ही चांगल्या लोकांच्या संगतीत राहता तेव्हा तुमच्यात प्रकाश वाढत असतो. सकारात्मक लोक तुम्हाला प्रेरणा देतात, तुम्हाला उभे करतात, तुमच्या प्रत्येक पावलांवर तुम्हाला विश्वास देतात, आधार देतात. अशा सकारात्मक लोकांना तुमच्या जीवनात तुम्ही स्थान द्या. तुमचे जीवन आनंदाने बहरून जाईल. जशी संगत असते तसेच तुम्ही घडत असता. त्यामुळे नेहमी सकारात्मक लोकांच्या संगतीमध्ये राहा. तुमचे जीवन खूप चांगले, सुंदर आणि शांततामय बनून जाईल. सकारात्मक लोकांकडे नेहमी उपाय असतो, तक्रार नाही. त्यांच्या शब्दांमध्ये प्रेम असते, टीका नाही. त्यांच्या नजरेत आशा असते, भीती नाही. तुम्ही अशा सकारात्मक लोकांजवळ जर राहाल, त्यांच्या संगतीत राहाल तर तुमच्या आत्म्याची झाडे पुन्हा फुलू लागतील आणि तुझे मन पुन्हा पुन्हा हसते होईल. बाळा, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, सुख हे लोकांमध्ये नाही तर तुमच्या मनाच्या, तुमच्या आत्म्याच्या शांततेमध्ये आहे. जर लोकांच्या विचारांनी, त्यांच्या बोलण्यांनी तुमच्या मनाची, तुमच्या आत्म्याची शांतता जर भंग होत असेल, तुमचे मन, तुमची आत्मा जर दुःखी होत असेल तर अशा लोकांसोबत राहण्यात काहीच उपयोग नसतो. तुम्ही कोणासोबत राहायचे हे ठरवणे म्हणजे भविष्य ठरवणे आहे. नकारात्मक लोक हे तुम्हाला तुमच्या मार्गापासून विचलित करतात, तुमच्या चुका दाखवतात, तुम्हालाच नावे ठेवतात, तुम्हाला कमी लेखतात. पण जर का तू तुझ्या स्वतःला त्यांच्यापासून लांब ठेवशील तर तू तुझ्या आत्म्याचा आवाज ऐकू शकशील. त्यामुळे अशा नकारात्मक लोकांपासून, तुझे पाय ओढणाऱ्या लोकांपासून लांब राहण्यातच तुझे भले आहे. बाळांनो, जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा आम्ही तुमच्या मनामध्ये बोलत असतो आणि आमचा आवाज तुम्हाला मार्ग दाखवत असतो. त्यामुळे शांत राहा आणि जागरूक राहा. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेव, प्रकाशाकडे चालणारा माणूस हा कधीच अंधारात अडकत नाही. तुला तुझी जर शांतता, प्रेम आणि आत्मविश्वास जर टिकवायचा असेल तर तुझ्या ऊर्जेचे संरक्षण करणे हे तुला शिकले पाहिजे. अंतर ठेवूनही प्रेम टिकवता येते हे लक्षात ठेव. आणि बाळा, तू काळजी करू नकोस, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तुझ्या प्रत्येक पावलांवर आम्ही तुला योग्य मार्ग दाखवतच राहू. काळजी करू नकोस, विश्वास ठेव.
बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.